नमस्कार. बऱ्याच महिलांचा हा प्रॉब्लेम आहे की त्यांच्या मुलांना इंग्लिश वाचता येत नाही. बऱ्याच महिलांचा पण हा प्रॉब्लेम आहे की त्यांना इंग्लिश वाचता येत नाही, स्वतःला स्कूलमधून येणारे जे मॅसेजेस वगैरे आहे ते रीड करता येत नाही. याच्यावर आपण काय काय करू शकतो आहोत, सोपे सोपे उपाय करता येतील आणि तुम्ही काय काय आणखीन असं करू शकता की तुमची मुलं इंग्लिश चांगल्याने बोलायला पण शिकतील. बघा, सर्वात पहिली गोष्ट की मी इथे बसलेल्या प्रत्येक आईला हा प्रश्न विचारू इच्छिते की तुम्हाला तुमच्या मुलांना सगळ्या कृती इंग्लिशमधून बोलता येत आहेत का? म्हणजे उठ, बैस, व्यवस्थित मांडी मारून बस, ताटातलं जेवण पूर्ण संपव, अभ्यासाला बस, खेळून लवकर घरी ये, ह्या गोष्टी ज्या आपण आपल्या मुलांसोबत बोलत आहोत या सर्वप्रथम आईला इंग्लिशमधून बोलता यायला हवा. जेव्हा आईला इंग्लिश येते तेव्हाच मुलांना इंग्लिश येत असते. आई आज जेवणाला काय बनवलं आहे, तर तुम्ही जी भाजी बनवली आहे ती तुम्हाला तुमच्या मुलांना इंग्लिशमधून सांगता येत आहे का? सर्वात पहिली ही गोष्ट स्वतःला एकदा विचारा. मी खूप महिलांना अशी बघते ज्यांना टमॅटो, पोटॅटो, अनियन एवढ्याच गोष्टी फक्त इंग्लिशमधून येतात, बाकीच्या गोष्टी त्यांना इंग्लिशमधून येत नाही. मी अशा खूप महिलांना ओळखते ज्यांना दुधी भोपळ्याला इंग्लिशमधून काय म्हणतात माहीत नाही आहे, वांग्याला इंग्लिशमधून काय म्हणतात माहीत नाही आहे, पालकाला इंग्लिशमधून काय म्हणतात, कारल्याला काय म्हणतात. यामुळे तुमचे मुलं सुद्धा मागे ओढले जातात. म्हणून एका आईने सर्वप्रथम करावं ते हे कृत्य करावं की तुम्ही स्वतः पहिले सगळ्या भाज्यांची नावं इंग्लिशमधून शिका, तुम्ही पहिले इंग्लिश वाक्य शिका आणि तुम्ही तुमच्या मुलांसोबत इंग्लिश बोलायला सुरुवात करा. काय होतं, मुलं 6 तासांसाठी शाळेमध्ये जातात आणि त्यानंतरून मुलांना घरी पूर्ण मराठीतनं बोललं जातंय, त्यामुळे मुलं इंग्लिश नीटसं बोलू शकत नाही. म्हणून मी नेहमी सांगत असते की सगळ्या महिलांना इंग्लिश येणं खूप गरजेचं आहे, स्पेशली ज्यांचे मुलं इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये. मी माझ्या स्वतःच्या दोघी मुली स्कूलमध्ये जातात आणि माझ्या मुली जेव्हा स्कूलमध्ये जातात तेव्हा मी एक गोष्ट नेहमी बघत असते आणि ती गोष्ट ही आहे की बऱ्याच महिलांना स्कूलमधून जो पण मॅसेज येत असतो व्हॉट्सॲपवर, नोटीस येत असते, ती खूप महिलांना वाचता येत नाही. बरं, काही महिलांना वाचता येते तर त्याचं अर्थ कळत नाही आणि मग त्या मला विचारतात की शीतल काय आलेला आहे हा मेसेज, काय सूचना आलेली आहे. प्लीज तुम्ही तुमच्या मुलांना इंग्लिश मिडियमला पाठवत आहात म्हणून मी नेहमी सांगत असते प्रत्येक महिलेने इंग्लिश शिकावं. आमच्याकडे महिलांसाठी मदर इंग्लिश स्पीकिंग हा स्पेशली एक कोर्स आम्ही बनवलेला त्यासाठीच आहे. मदर इंग्लिश स्पीकिंगमध्ये आईला ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या शिकवल्या जातात. एका आईला आपल्या मुलांना इंग्लिश बोलवण्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या आम्ही महिलांना शिकवत असतो. म्हणून मदर इंग्लिश स्पीकिंगचा क्लास प्रत्येक महिलेने प्लीज करावा. आणि हो, मी नक्की सांगू शकते की कुठेच मदर इंग्लिश स्पीकिंग शिकवलं जात नाही, फक्त आमच्या अकॅडमीमध्येच मदर इंग्लिश स्पीकिंग शिकवलं जातं, अगदी सोप्या आणि साध्या स्वरूपामध्ये.
दुसरी गोष्ट आणखीन इंग्लिशसाठी सांगते. बऱ्याच महिलांना इंग्लिश वाचता येतं, समोरचा काय बोलतोय ते पण कळते, पण बऱ्याच महिलांना इंग्लिश बोलता येत नाही. तुम्ही तुमच्या मुलांसोबत प्लीज इंग्लिश बोलायला सुरुवात करा. त्यासाठी तुम्ही थोडं इंग्लिश बोलायची सवय लावा, प्रॅक्टिस करा. स्वतःला इंग्लिश जेव्हा आपण बोलायला सुरुवात करतो तेव्हा मुलं इंग्लिशमधून बोलायला सुरुवात करतात. मुलं तेव्हा इंग्लिशमधून, नाही तर खूप वेळेस असं होते की मुलं मोठे होऊन गेले आणि मुलं ह्या गोष्टीचा पण गैरफायदा घेत आहेत की अरे माझ्या मम्मीला काय येत आहे, माझ्या आईला तर काहीच येत नाही आहे. प्लीज त्या आईमधलं बनवू नका की ज्यांची मुलं हा विचार करतील की माझ्या आईला काहीच येत नाही. प्लीज, म्हणून नेहमी या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवंय तुम्हाला की तुम्हाला स्वतःला इंग्लिश येणं गरजेचं आहे. तुम्ही सर्वात आधी तुमच्या मुलांना कुठली भाजी बनवून देत आहात, मुलांना ज्या पण सूचना देत आहात त्यांचं इंग्लिश ट्रान्सलेशन स्वतः पहिले अभ्यासा आणि मग नंतरून तुमची मुलं ऑटोमॅटिक तुमच्याकडनं बघून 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 इंग्लिश शिकतील. सेशन कसं वाटलंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ज्यांनाही मदर इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस करायचे आहेत त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.